नमस्कार मंडळी, मी Vijay Shelavale. आपण पाहतात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलोय. तो महत्त्वाचा विषय म्हणजे खाकी वर्दी आणि खाकी वर्दीमधील जो जिव्हाळ्याचा विषय आहे, ज्यासाठी आपण शेवटपर्यंत प्रयत्न करतच आहोत आणि राहिलो. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे खूपच संघर्ष करावा लागला आणि खाकी वर्दीसाठी तर सर्वांनी केलेलाच आहे. नुसती खाकी वर्दी भेटून त्यामध्ये तो टापटीपणे कसा दिसण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील, त्यासाठी आपण अनेक आमदार साहेबांच्याकडे पण भेटी दिल्या, त्यांचं पत्र व्यवहार घेतले, आपण पत्र घेतले, ते मंत्रालयापर्यंत पोहोचवले, सुरक्षा रक्षक मंडळापर्यंत पोहोचवले. अशा पद्धतीने आपण नुसती खाकी वर्दी मंजूर करून खाकी वर्दीचा शासन आदेश काढून आपण थांबलो नसून आपल्या शहापूर मुरबाड ग्रुप मार्फत आपण हा लढा चालूच ठेवला आणि तो शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे जोपर्यंत सर्व सुरक्षा रक्षकांच्या अंगावर खाकी वर्दी चढणार नाही आणि त्यामध्ये एकदम टापटीपणा चांगला येणार नाही, त्याच्यामध्ये बदल काय काय आवश्यक आहे याचा सुद्धा आपण आपल्या ग्रुपमार्फत विचार केला होता आणि तो विचार आपण सर्वांपर्यंत पोहोचवला होता. आणि त्याबाबत आपण सर्वांचे पत्रव्यवहार करून संघटना प्रतिनिधी यांच्यासुद्धा हे विषय कानावर टाकले होते. त्या अनुषंगाने आपण आपल्या बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील बांधवांच्या साठी हा महत्त्वाचा विषय असून त्यासाठी खूप प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली. आणि त्याचा विशेष महत्त्वाचा विषय म्हणजे आतापर्यंत 1981 पासून मंडल स्थापनेपासून तो महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय आपल्याला मानावा लागेल असं मला वाटतंय. त्यामध्ये महाराष्ट्रातील 15 जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळांपैकी सर्वात मोठे सुरक्षा रक्षक मंडळ असलेले बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात आतापर्यंत जे सुरक्षा रक्षक बांधवांना खाकी वर्दी गणवेशाचे वाटप झाले, किंवा काही लोकांनी, काही आपल्या बांधवांनी मापे दिलेली आहेत. तर त्यानंतरचे जे काही उर्वरित किंवा काही जे वाटप झाले, त्यानंतर जे काही याच्या रेकॉर्डनुसार पण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असेल किंवा टेलरच्या जे आपले शिलाईचं टेंडर दिलेलं आहे, त्या टेलरकडे जे रेकॉर्ड सुरक्षा रक्षक मंडळामार्फत दिलेले असेल, त्या सुरक्षा रक्षक बांधवांच्या व्यतिरिक्त सुरक्षा रक्षक बांधवांना काही दिवसातच लवकरच खाकी गणवेश कपड्याचे, पुन्हा एकदा ऐकून घ्या, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आतापर्यंत जवळजवळ 20-25 वर्षादरम्यान कधीच अशी गोष्ट झाली नाही. ती ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मुंबई सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पहिल्यांदा होत आहे. ती म्हणजे सर्व सुरक्षा रक्षक जे उर्वरित राहिलेत आता गणवेश कपडा देऊन जे राहिलेत किंवा ज्यांचा डाटा गेलेला आहे, त्या व्यतिरिक्त उर्वरित जे सुरक्षा रक्षक बांधव आहेत सध्याच्या पुरतं ह्या ज्या आताचा जो खाकी गणवेश कपड्याचा जो विषय चालू आहे तो पुरतं बाकी राहिलेल्या सुरक्षा बांधवांना खाकी गणवेश कपडा हा काही दिवसातच दिला जाणार आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघर्ष समिती समूह शहापूर, मुरबाड, ठाणे, पुणे सह संपूर्ण महाराष्ट्र राज्य सह यांच्या विशेष प्रयत्नाने आणि आमदार माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, आमदार बालाजी किनीकर साहेब, आमदार कथोरे साहेब, आमदार दरोडा साहेब, आमदार डावखरे साहेब यांच्या प्रयत्नाने व हितचिंतक संघटना प्रतिनिधी माननीय माधवराव भोसले साहेब, अजिंक्य भोसले साहेब, संजयजी पाटील साहेब, देशमुख साहेब व अश्विनीताई सोनवणे मॅडम, त्याशिवाय माननीय डोके साहेब, अध्यक्ष मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यांचा साहेबांचा, आपल्या साहेबांचा आपल्या खाकी वर्दी संघर्षामध्ये विशेष महत्वाचा सिंहाचा वाटा होता. आणि त्याच याला महत्वाचं मानून किंवा या संघर्ष त्यांच्या डोळ्यासमोर त्यांनी लक्षात घेऊन सदर आपली वर्दी टापटीप आणि व्यवस्थित एकदम साजेशी कशी दिसेल याकरता अनेक सुरक्षा रक्षक बांधवांचा आमच्या शहापूर मुरबाड समूहा मला फोन करून किंवा अनेक अनेक अडचणींच्या समस्या आमच्या बांधवांना, आमच्या विशेष प्रतिनिधी यांना किंवा संघटना प्रतिनिधी आपले यांना सांगितले होते. आमच्या कानावर विषय आल्या, ज्या ज्या समस्या आल्या त्या त्या आम्ही आमदार साहेबांच्या कानावर टाकून त्याबाबतचे पत्र घेतले आणि त्या पत्र घेऊन त्याबाबतचे सदर माहिती आम्ही एकट्यापुरतं न ठेवता आम्ही आपले जे सुरक्षा रक्षक हितचिंतक संघटना प्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा आपण सदर माहिती दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्या समेत प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नांना अखेर माननीय अध्यक्ष डोके साहेब, बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळ यांच्या सहकार्याने, यांच्या विशेष प्रयत्नांनी काही दिवसातच आपल्याला खाकी वर्दी, गणवेश कापड काही उर्वरित सुरक्षा रक्षक बांधवांना मिळणार आहे. त्यासाठी साहेबांचे मानावे तेवढे आभार कमीच. आपण जर असं म्हटलं तर संघर्ष हा नुसता बोलून किंवा एक दोन दिवसाचा नसून त्याला शेवटच्या क्षणापर्यंत लढा दिला पाहिजे. त्यासाठी एक आपण उक्ती आपल्या लक्षात येईल की लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती और कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. या उक्तीप्रमाणे आपण आपला समूह शेवटच्या क्षणापर्यंत आपण या विषयाचा लढा देतच राहिलो आणि देत राहूच. सुरक्षा रक्षक बांधवांच्यासाठी आपला समूह, शहापूर मुरबाड समूह, आमचे विशेष प्रतिनिधी सदैव तत्पर राहतील. तसेच आपल्या समूहाला जे विशेष सहकार्य करतात विशेष संघटना प्रतिनिधी, त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. असेच सहकार्य आम्हाला सदैव राहू द्या. तसे माननीय डोके साहेब यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. यासाठी आम्ही मंगळवार दिनांक 3/6/2025 रोजी पुन्हा पत्रव्यवहार करून आम्ही अध्यक्ष साहेबांची मंगळवार दिनांक या दिवशी फोनद्वारे साहेबांशी कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेतली, साहेबांची वेळ घेतली आणि मंगळवार दिनांक 3/6/25 रोजी आम्ही काही आमचे शहापूर मुरबाड समूहाचे विशेष प्रतिनिधी, त्याचबरोबर आपले यूट्यूब चॅनल सुरक्षा रक्षक बांधवांच्यासाठी जे कार्य करत राहतात ते उमेशजी पाटील साहेब, त्यांच्या समेत त्यांचे सहकारी बांधव असे आम्ही काही टीमने आम्ही सुरक्षा रक्षक साहेबांच्या भेटीसाठी गेलो होतो आणि त्यांना साहेबांना आणि सुरक्षा रक्षकांच्या ज्या ज्या उणीवा आहेत किंवा खाकी वर्दीबाबत किंवा अनेक काही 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 समस्या आहेत त्याबाबत साहेबांना एक एक गोष्ट साहेबांच्या समोर मांडून त्याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत त्या सर्व आम्ही मांडल्या. त्यासाठी आपण समूहामार्फत, शहापूर मुरबाड समूहामार्फत हा आपण पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रव्यवहार अध्यक्ष साहेब डोके साहेब यांच्या नावाने करून त्यांना प्रत रवाना आपण ही यांना केलेली आहे. कामगार मंत्री, माननीय कामगार मंत्री, प्रधान सचिव मॅडम यांना सुद्धा आपण केलेली आहे. तसेच आपण सर्व संघटना प्रतिनिधी यांना सुद्धा प्रत रवाना केलेली आहे की आपल्या सुरक्षक बांधवांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सर्व संघटना प्रतिनिधी यांना पर्यंत पोहोचून त्याच्यावर मार्ग निघाला पाहिजे, त्यासाठी आपण हा पत्रव्यवहार समूहामार्फत केले आहे, शहापूर मुरबाड समूहामार्फत. त्याचबरोबर आपल्याला विशेष सहकार्य जे केले त्या या समस्यांच्या बाबत वर्दी, खाकी वर्दीची मंजुरी भेटल्यानंतरचा हा विषय आपण हातात घेतला होता सोबत. तो सुरक्षा रक्षक खाकी वर्दी घालून नीटनेटका दिसावा यासाठी माननीय आमदार माननीय डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांनी सुद्धा आपल्याला पत्रव्यवहार केलेला आहे. तो आपण मंत्रालयात सुद्धा दिलेला आहे, अध्यक्षांना सुद्धा आपण बृहन्मुंबई मंडळात सुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब हे यांचे उपकार मानावे तेवढे थोडेच आहेत. पण आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांसाठी मंत्रालयात आमच्या समवेत 1.5 तास साहेब फिरले आणि त्यांनी सुद्धा आपल्याला शेवटच्या याला हे साहित्यासाठी सुद्धा काय ज्या उणीवा आहेत त्याच्यासाठी कपड्यासाठी पण सुद्धा आपल्याला हे पत्र दिलेलं आहे आणि तो विषय आपण लवकरात लवकर मार्गी लावू हे सुद्धा साहेबांनी आश्वासन आपल्याला दिले होते. त्याचबरोबर ज्या दिवशी आम्ही मंगळवारी अध्यक्ष साहेब डोके साहेब यांना पण मिला भेटण्यासाठी गेलो होतो, त्या दिवशी मी स्वतः आपली जी शिवलेली वर्दी होती बोर्डाची, मंडळाची, ती मी घातली होती. घालून साहेबांना प्रात्यक्षिक तिथं दाखवली. तर दाखवल्या दरम्यानमध्ये त्याच्यामध्ये ती प्रॉपरली जी वर्दी होती, एक शिवलेली वर्दी होती आणि एक मी स्वतः शिवलेली होती. त्या दोन्ही वर्दीमध्ये काय काय चेंजेस आहेत ते मी साहेबांना समजवले. पॅन्ट जी होती ती बॉटम तिचा मोठा होता, त्याचबरोबर कमरेमध्ये पण एकदम ढिली होती, एकदम पूर्ण अशी खाली वरती येत होती, पूर्ण डिली खाली येत सरकत होती. त्याचबरोबर जो आपला जो सिम्बॉल होता, जो हाताला पण तोच आहे आणि छातीवरती पण तोच होता, त्याच साईजचा. म्हणजे त्याच साईजचा असल्या कारणाने काय व्हायचं की जो जो आपला सिम्बॉल जो असायचा, इथं जो मोठा सिम्बॉल येतो आपला, जो आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा आहे, ड्रेसला आपल्याला जो शिवून दिलेला आहे, त्याच्यामध्ये जो सिम्बॉल इथपर्यंत यायचा, त्याच्यामुळे बेल्ट आपला इथे असतोय, इथे समजा इनला बेल्टला इथे असल्या कारणाने तो सिम्बॉल इथे, तो इथे सिम्बॉल असल्यामुळे खिसा इथे जातोय. म्हणजे जवळजवळ 4 ते 5 बोटांचं अंतर राहिलं तर आपलं डायरेक्ट कंबरच येते, बेल्टच येतो. त्याच्यामुळे एकदम पोटावरच एकदम पूर्ण खिसा पोटच घेऊन जाते. हे सर्व त्रुटी उणीवा आपण अध्यक्ष साहेबांना सांगितले आहेत. त्याचबरोबर हा सिम्बॉल हा छोटा प्रकारचा असावा आणि सिम्बॉल बाबत चेंजेस सुद्धा आपण साहेबांना सांगितले आहेत. तर सदर जो सिम्बॉलचा शेप जो आपण चेंज केलेला आहे पोलीस सारखा, तर त्याला आपण थोडी बॉर्डर देण्यात यावी, त्याच्यावर <clears throat> त्याबाबत सुद्धा आपण चर्चा करून साहेबांना हा विषय मार्गी लावण्यासाठी सांगितलेला आहे. परंतु साहेबांचं असं म्हणणं आलं का सदर सिम्बॉल जो असतो तो रजिस्टर सिम्बॉल असतो. रजिस्टर सिम्बॉल असल्या कारणाने आपल्याला काही चेंजेस शक्यतो करता येणार नाही जास्त करून, पण तो छोटा मोठा समजा छातीवरती छोटा मोठा आपल्याला करता येऊ शकतो. ती आपली निशाणी आहे आणि एक आपला ब्रँड आहे तो, त्याच्यामुळे तो आपल्याला ॲडजस्ट करावाच लागेल. तरी पण साहेब बोललेत की मी माहितीप्रमाणे आपण प्रस्ताव पुढे पाठवतो, त्यास मंजुरी भेटली तर आपण पुढे त्यानुसार आपण अवगत करण्यात येईल. अशाच प्रकारे अनेक समस्या आपण साहेबांपुढे प्रत्येक गोष्टीच्या उणिवा मांडल्या, परंतु सदर विषय मॅनेज करण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागेल, व्हिडिओ मोठा होईल. त्यासाठी आपण जे आर्टिकल बाबत ज्या साहेबांच्या मध्ये साहेबांना त्रुटी समजून सांगितलेल्या आहेत, काही समस्या सांगितल्या आहेत, त्याबाबतची महत्वाची माहिती तुम्ही नक्की बघा. पुढील व्हिडिओमध्ये आपण ती विषय नक्कीच घेऊ. परंतु तोपर्यंत तरी सर्व माझ्या सुरक्षा रक्षक बांधवांना, सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा या सर्व माझ्या सहकारी बांधवांना विनंती आहे की ज्या ज्या सुरक्षा रक्षक बांधवांना आपली खाकी वर्दी मंडळामार्फत भेटली आहे, ती आपल्याला एकदम सुटेबल बसत नाही. त्या अर्थाने आपल्याला आता लीव्ह पेमेंट झालेलं आहे, त्याप्रमाणे दुसरा पण पेमेंट झालेला आहे, आपल्या जे रेग्युलर पेमेंट झाले आहे, त्यापैकी एक एक ड्रेससाठी आपण 1-2 हजार रुपये खर्च करून, 1.5-2 किंवा 2-3 हजार रुपयाच्या दरम्यान खर्च करून एक चांगल्या प्रकारे एक ड्रेस शिवून घ्यावा आणि तो ड्रेस आपल्याला चांगल्या चांगल्या दिवशी, म्हणजे आपल्याला 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी असे चांगले चांगले दिवस असतील, त्या दिवशी आपल्याला एकदम आपण तंतोतंत एकदम फिटिंगमध्ये परफेक्ट दिसू म्हणून तो एक एक वर्दी ज्यांना ज्यांना भेटले त्यांनी शिवून घ्या. कारण आपण आपल्या कार्यक्रमाच्या दिवशी किंवा दिवशी आपल्या सर्व गार्ड हे चांगल्या याच्यामध्ये व्यवस्थित दिसले पाहिजेत, ही आमची आम्हाला वाटतं असं, म्हणून आम्ही याबाबत ती माहिती देतोय. कारण आता जे उर्वरित सुरक्षा बांधवांना त्यांना कपडा भेटणार, ते त्यांच्या सेपमध्ये व्यवस्थित परफेक्ट शिवणारच आहेत. म्हणून सर्वांना ही विनंती आहे की त्यांनी व्यवस्थित प्रत्येकाने एक एक जे ज्यांना भेटलेत वर्दी त्यांनी एक एक वर्दी शिवून घ्यावी प्लीज. आणि त्याशिवाय सर्व सुरक्षा बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे की कोणीही आपली खाकी वर्दी जी परिधान करणार आहेत सुरक्षा बांधव, त्या परिधान केल्यानंतर कोणीही गैरवापर करू नये. आपल्या वर्दीला गालबोट लागेल असे कोणीही कृत्य करू नये. तरी पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ सोबत, नवीन आर्टिकलच्या विशेष समस्यांच्या बाबत आपण जी माहिती दिली आहे किंवा साहेबांशी बोलणं केलेलं आहे, चर्चा केलेली आहे, त्याबाबत नवीन व्हिडिओ मी बनवणारच आहे. आणि तो नवीन व्हिडिओ घेऊन येईपर्यंत किंवा पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.